तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
पुरातन व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या खोलेश्वर महादेवाच्या नंदीची रविवारी सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी खांद्यावरून बँड बॅन्जो तसेच लेझिम पथकासह मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त सहभागी झाले होते. श्री खोलेश्वर महादेवाच्या नंदीची खांद्यावरून मिरवणूक काढण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. Mahashivratri झाल्यानंतर येणाऱ्या अमावस्येच्या म्हणजेच फाल्गुन शुक्ल तृतीया या दिवशी नंदीची मिरवणूक काढली जाते. nandi हे महादेवाचे वाहन असून निसर्ग चक्र सुरळीत राहावे, मुबलक पाऊस पाणी मिळो, तसेच भरपूर धान्य पिको याकरता नंदीला साकडे घातले जाते. nandi महादेवाला या सगळ्या लोकांच्या भावना सांगत असतो आणि सर्व मनोकामना पूर्ण होत असतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. नंदीची विधिवत पूजा करून मिरवणूक काढली जाते. करमाळा शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली होती रविवारी. या निवडणुकीचे ठिकठिकाणी स्वागत केले जाते. ठिकठिकाणी घरापुढे सडा रांगोळ्या टाकून नंदीचे दर्शन घेतले जाते. चौकात लहान मुलांचा लेझिम खेळ बघण्यासाठी देखील गर्दी झाली होती. मिरवणुकीचे आयोजन श्री खोलेश्वर आरती मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते, ज्याचे दृश्य पाहत होतात. सदरील दृश्य आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी टिपले आहे. मी हेमंत कुमार केळकर, अविनाश जोशी सह करमाळा किल्लावेस.
ती समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुमच्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.